सर्वांना नमस्कार. आजचा आपला विषय आहे आपण टेलरिंगमध्ये यावं की नाही यावं आणि फायदे आणि तोटे हे आज मी तुम्हाला समजून सांगणार आहे. किती फायदे आहेत आणि किती तोटे आहेत. तर चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर यामध्ये फायदे खूप आहेत आणि तोटे कमी आहेत. ते कसे आपण फायदे अगोदर पाहणार आहोत. यामध्ये तुम्हाला जर शिकायचं असेल तर 2 ते 3 महिन्यात तुम्ही परफेक्ट होऊ शकता. आणि आजकाल तुम्हाला खूप अशा सुविधा आहेत, यूट्यूब आहे, तुम्हाला तुमच्या आजूबाजूचे क्लासेस असतील तिथे तुम्ही शिकू शकता. त्याच्यापेक्षा यूट्यूबवर तर एकदम परफेक्ट असं शिकवलं जातं. माझ्या चॅनलवर मी सगळे व्हिडिओ टिचिंगचे, कटिंगचे हे अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन चेक करू शकता, पाहू शकता. तर तुम्ही त्याच्यावर पण शिकू शकता. आणि तुम्हाला आजूबाजूला कुठं क्लासेस असेल, आत्मविश्वास येत नसेल तर आजूबाजूला क्लासेस असेल तर तिथंसुद्धा जाऊन तुम्ही शिकू शकता. असे खूप तुम्हाला संधी उपलब्ध आहे, तर त्याचा तुम्ही फायदा घ्यावे. फ्रीमध्ये आहे आणि म्हणजे तुम्ही क्लास लावूनही करू शकता. ऑनलाईन क्लासेस आहेत ते पण तुम्ही जॉईन करू शकता. पण याचे फायदे खूप आहेत. तुम्हाला घरात बसून काम करायचं आहे. या बिझनेसमध्ये तुम्हाला भांडवल अजिबात लागत नाही. फक्त एक मशीन लागते आणि फक्त एक मशीन, कात्री, टेप आणि असं हे थोडंसं असं साहित्य लागतं. एक तुम्ही जर मशीन घेतली तर एक म्हणजे साधी मशीन घेतली तर 4000पर्यंत आणि जर टेलर मॉडेल वगैरे <coughs> घेतलं तर तुम्ही ते 10,000पर्यंत येऊ शकते. आणि चांगलीच घेतली तर 24,000 आहे, 30,000 आहे. असं तुम्ही म्हणजे मशीनसुद्धा परचेस करू शकता. पण मला तरी वाटतं तुम्ही बेसिक शिकण्यासाठी मीडियमच मशीन घेतलेली बरं. आणि तुम्हाला जर व्यवसायामध्ये आवडच असेल तर तुम्ही यामध्ये चांगली मशीनच घेऊन काम करू शकता, कारण तुमचं काम वाढते, हात साफ होते. तर तुम्ही म्हणजे कोणती जुकी घेऊ शकता, जाक घेऊ शकता, अशा म्हणजे खूप साऱ्या मशीन आहेत तर त्या तुम्ही घेऊ शकता. कारण यामध्ये फायदे खूप आहेत. तुम्हाला घरी बसूनही काम केलं म्हणजे काम मिळतं. आजूबाजूचे बाजूचे असतील, म्हणजे तुमचे नातेवाईक असतील, तुमचा जेवढा परिचय जास्त आहे तेवढा तुमचा बिझनेस चालतो. आणि तुमचा स्वभाव, तुमच्या हा बिझनेस फक्त स्वभावावर सुद्धा चालू शकतो. कारण <coughs> तुमचा जर स्वभाव जर चांगला असेल तर निश्चितच तुमच्याकडे गिऱ्हाईक येऊ शकते. तुमच्याकडे बोलण्याची कला जर असेल व्यवस्थित तर ते पण तुमची कला म्हणजे या बिझनेसमध्ये तुमचं भांडवल म्हणून त्याचा उपयोग होऊ शकतो. आणि म्हणजे तुम्ही हा बिझनेस कधी म्हणजे रात्री तुम्हाला दिवसा जर तुम्ही गावाला जाऊन आल्या तर तुम्हाला हे रात्रीसुद्धा काम करू शकता. असा हा बिझनेस आहे, सोपा आहे, घर सांभाळून करू शकता.
म्हणजे नातेवाईक सांभाळूनसुद्धा करू शकता. हा बिझनेस आहे. फक्त तुमची तयारी पाहिजे मेहनत करण्याची, चिकाटी, मेहनत आणि जिद्द ह्या तीन गोष्टी तुम्हाला म्हणजे खूप या टेलरिंग व्यवसायामध्ये आवश्यक आहेत. जिद्द तर लागतीच, चिकाटी तर लागतीच आणि मेहनत तर त्याच्यापेक्षाही जास्त लागती, कारण हा बिझनेस फक्त मेहनतीचा बिझनेस आहे. आणि तुम्ही जितकं चांगलं शिवाल तितकं तुमच्याकडं गिऱ्हाईक जास्तीत जास्त येईल. आणि तुम्ही आत्ता जर म्हणजे बाहेर जर नोकरी करताल तर तुम्हाला 8 ते 10 हजार, 10 ते 15 हजार फक्त देतात आणि 8 तास ड्युटी असते, जायला 1 तास, यायला 1 तास, असं तुमच्या 10 तास ड्युटीमध्ये जातात. तुम्ही 10 तास जर काम केलं तर तुम्ही दिवसभराचे 2 ते 3 हजार रुपये सहज मिळू शकता. पण तुम्हाला त्यासाठी 6 महिने वेळ द्यायचा आहे, 3 महिने शिकायचं आहे, 3 महिने प्रॅक्टिस करायची आहे. आणि शिकल्या म्हणजे तुम्ही शिकत असतानाच म्हणजे ब्लाऊज तुम्ही म्हणजे आजूबाजूचे घेऊन फक्त फ्रीमध्ये द्यायचे, तुम्हाला पैसे घ्यायचे नाहीत. आणि तुम्ही अगोदर कमी शिलाई घेऊन जर बिझनेस स्टार्ट केला तर तुमचा बिझनेस खूप पटकन असा ग्रो होतो. आणि म्हणजे आणि यामध्ये माउथ पब्लिसिटी ही खूप काम करते. तुमचं पॉम्पलेट काम करत नाही, कोणत्याच गोष्टी काम करत नाहीत, फक्त तुमची माउथ पब्लिसिटी ही या बिझनेसमध्ये काम करते. तर तुम्ही या बिझनेसमध्ये येऊ शकता. खूप साऱ्या संधी आहेत, खूप साऱ्या याच्यामध्ये. दिवसभरात तुम्ही 4 तास जर दिले, एका ब्लाऊजला 1 तास लागतो. आणि आजकाल म्हणजे शिलाई पण खूप वाढलेली आहे. जर जुना टेलर असेल तर 500 रुपयापर्यंत शिलाई आहे आणि मीडियम टेलर असेल तर 350पर्यंत आहे आणि घरगुती शिवत असेल तर 250 रुपये शिलाई आहे. तरी तुम्ही 4 तास काम केलं, 250 रुपये घेऊन जरी 4 तास काम केलं तर तुम्ही 1000 रुपये कमवू शकता. घरी बसल्या बसल्या हे तुमचं 1000 रुपयाचं इन्कम सुरू होणार आहे. तर त्यासाठी तुम्ही 6 महिने प्रॅक्टिस करणं आवश्यकच आहे. आणि अजून पैसे आहेत, एका एका ब्लाऊजला 4-4, 5-5 हजार रुपये देतात लोक, ते पण तुम्ही शिकू शकता. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. आणि तुम्हाला यामध्ये जर यायचं असेल तर तुम्हाला म्हणजे खूप म्हणजे काय त्याला जास्तीत जास्त ॲडव्हान्स शिकावं लागतं, कारण तुम्हाला तुमच्याकडे जर गिऱ्हाईक चांगले चांगले गिऱ्हाईक जर यायचे असतील तर तुम्हाला ॲडव्हान्समध्ये शिकावं लागते. सगळ्या सगळ्या प्रकारचे कटोरे असेल, क्रॉसकट असेल, टू पीस असेल, फोर टक्स असेल, वन टक्स असेल, प्रिन्स कट असेल, साबिसा कटिंग असेल, तर हे तुम्हाला सर्व शिकावं लागतं. आणि एकदा का तुम्ही शिकले, यामध्ये कसं जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढं तुमचा यामध्ये हात साफ होत असो. जेवढे जेवढे तुम्ही याच्यात जुने व्हाल तेवढं तेवढं तुमचं इन्कम वाढत जातं, कमी होत नाही, इन्कम वाढत जातं, तुम्हाला अनुभव येत जातो. प्रत्येक गिऱ्हाईकाची म्हणजे फिटिंगची जी हे आहे ते ते तुम्हाला कळल्या जाते. तेच तेच तुमच्याकडं ब्लाऊज येतात. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे आत्मविश्वास तर खूपच आलेला असतो, त्याच्यामुळे तुम्ही सहज ब्लाऊज शिवू शकता. आणि तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही म्हणजे जास्तीत जास्त म्हणजे कुणी कुणी तर 10-10 ब्लाऊज शिवतं, मी तर 8 ब्लाऊज शिवायचे. आणि अजून एक तुम्हाला एक गोष्ट सांगते, तुम्हाला जर जास्ती ब्लाऊज आले असेल तर तुम्ही काय करायचं, कटिंग करायचे आणि अस्तर लावण्यासाठी जरी दुसरीकडे दिले तरी पण तुम्ही ते नंतर तुम्ही फिनिशिंग म्हणजे फिटिंग तुम्ही करायची, म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम अजिबात येत नाही. अशा तऱ्हेने याचे खूप सारे फायदे आहेत. इन्कम आहे, खूप सारं इन्कम आहे. तुम्ही जेवढं जुनं होईल तेवढं तुमचं इन्कम वाढतच जातं. आणि तोटे म्हणलं तर खूप छोटे तोटे आहेत. तर तोटे काय आहेत, तर तुम्हाला म्हणजे लग्न, कुणाला लग्नाला जायचं असेल तर तुम्हाला वेळेवर ते ब्लाऊज द्यावंच लागतं. तुमचे कितीही कामं घरचे असतील तरी तुम्हाला ते सोडून तुम्हाला ब्लाऊज द्यावंच लागतं. सण संक्रांत असेल, संक्रांतीला ब्लाऊज तुम्हाला द्यावंच लागतं. तुमची संक्रांत बाजूला ठेवून तुम्हाला ते काम करावं लागतं. दिवाळी असेल, दिवाळी तर खूप गिऱ्हाईक असतं, तुम्हाला सणसुद्धा स्वतःसाठी करता येत नाही, तर ते अगोदर त्यांचे सण करायचे मग तुमचा सण करायचा. अशी हे म्हणजे थोड्या गोष्टी आहेत. तुम्ही त्या म्हणजे म्हणजे तुमच्यात जर हे असेल, तुमच्या घरी कोणी असेल तर तुम्ही ते पण म्हणजे तुमचं सगळं सावरून तुम्ही करू शकता. असे हे छोटे छोटे तोटे आहेत. तोटे म्हणता येणार नाही त्याला, ती म्हणजे सणासुदीचे जे तर अशी ह्या कामाची पद्धत आहे. म्हणजे याला तोटे तर म्हणता येणारच नाही आहेत, कारण हे फायदेच आहेत. फक्त आपला वेळ दुसऱ्याला द्यावा लागतो आणि त्या वेळेचेच तुम्हाला ते दुसरे पैसे देत असतात. तर हे सुद्धा तोटे नाही आहेत. तर त्या वेळेचे तुम्ही पैसा तुम्ही म्हणजे जर म्हणजे संक्रांत असेल, दिवाळी असेल किंवा लगनसराई असेल, तुम्हाला डबल शिलाई घेऊनसुद्धा लोकं पैसे देतात. फक्त तुमची फिटिंग आणि कटिंग चांगली पाहिजे तर तुम्हाला लोकं डबलसुद्धा पैसे देतात. हा तोटा नाहीच आहे, हे तर फायदेच आहेत. आणि गिऱ्हाईक म्हणजे सणासुदीच्या काळामध्ये जर अर्जंट ब्लाऊज आलं आणि ते तुम्ही घेतलं तर ते गिऱ्हाईक परफेक्ट तुमचं नेहमीसाठी गिऱ्हाईक बनतं. असेच तुमचे गिऱ्हाईक सीझनमध्येच गिऱ्हाईक वाढत असते. ऑफ सीझनला तुमच्याकडं कोणी येत नाही जास्त, सीझनमध्येच तुमच्याकडं लोकं जास्तीत जास्त लोकं येतात, तुम्हाला म्हणजे शोधत येतात, तुमचं नाव ऐकून लोकं येतात. तर ह्याला तोटे म्हणता येणार नाही, झिरो तोटा आहे. तोटा तर नाहीच आहे, सगळे फायदेच फायदे आहेत. घरी बसून काम आहे. आणि याच्या पुढचं मी अजून याचा पुढचा एक पार्ट काढणार आहे, तर अजून तुम्हाला डिटेल्समध्ये तुम्हाला मी सगळ्या गोष्टी सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच संपवणार आहोत आणि पुढच्या व्हिडिओची तयारी करणार आहोत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि असेच व्हिडिओ पाहत राहा, सपोर्ट करत राहा. धन्यवाद. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे अतिशय मनपूर्वक आभार आहेत. लाईक मात्र करत जा, शेअर करत जा, म्हणजे मलासुद्धा म्हणजे आपण जे काम करतोय ते चांगलं वाटतं. तुमचे लाईक.